नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण तैवान पेरूविषयी संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये हे पेरू लागवड करण्यासाठी आपल्याला एकरी खर्च किती येतो, त्याचबरोबर आपल्याला उत्पादन किती मिळते आणि या तैवान पेरूवरती कीड रोग कोणते येतात, या बागेमध्ये पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करावे लागते, अशी ए टू झेड संपूर्ण माहिती आज आपण राधिका हायटेक नर्सरीचे संचालक केशव शिंदे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, आपण आता या पेरूबद्दल अधिकची माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार,
नमस्कार, माझं नाव केशव रमेश शिंदे, राहणार खानगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी राधिका हायटेक नर्सरीचा संचालक. तर आपल्या इकडं तैवान पिंक रोपे आपण शेतकऱ्यांना देतो आणि ज्या जे पेरू दिले त्या शेतकऱ्यांच्या बागेत आज आपण आलेले आहे तैवान पिंक. आपण लागवडीपासून ते काढणीपर्यंत पूर्ण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. रोपं आपण आपल्याच नर्सरीतून एकदम रोगमुक्त रोपं द्यायचा प्रयत्न करतो आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी कोणते औषधं मारायचे, खते द्यायचे, हे सगळं आपण त्यांना सांगतो.
आम्हाला सर्वप्रथम सांगा की हे पेरूची लागवड कशी करतात आणि लागवड करताना आपण रोपांची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे.
रोपं लागवड करताना <clears throat> निरोगी, शक्यतो निमेटोड नसलेले रोपं लागवड केली पाहिजे. आणि रोपं लागवड करताना जमिनीचं आपलं आखणी पद्धत ही दहा बाय चारवर जर केली तर एकरी हजार रोपं लागतात. हजार रोपं जर बसले तर तुम्हाला त्याच्यात दोन वर्ष आंतरपिकं निघतं आणि सहा ते सात महिन्यात आपलं फळं चालू होत्या. एकरी खर्च रोपांचं एकरी दहा बाय चार जर लावले तर एक हजार झाडं लागते आपल्याला एकरी. तर एका झाडाचा भाव आपला पंचवीस रुपये, म्हणजे एकरी पंचवीस हजार रुपये झाडांचा खर्च, त्याच्यानंतर ठिबकचा खर्च, असं एकूण पन्नास ते साठ हजार रुपये एकरी लागवडीचा खर्च येतो आहे. तर हे बारा वर्षी प्लॉट चालतो आणि दर महिन्याला एक कमीत कमी एक एकरात शंभर जाळी ही दर महिन्याला निघती. म्हणजे जसं काही शेतकऱ्यांना हे ए टी एम आहे, दर महिन्याला शंभर जाळी जर निघाली तर एक जाळी आपण एका किलोचा भाव वीस रुपये धरू, तो विकतो चाळीस रुपये किलो, पण आपण वीस रुपये धरलो कमीत कमी, तरी एका शेतकऱ्याला चाळीस रुपये म्हणजे चारशे रुपये जाळीनं शंभर जाळ्याचे चाळीस हजार रुपये महिन्याला हे फिक्स येते आणि बाराही महिने चालतं, म्हणजे एक शेतकऱ्यांना ए टी एम आहे.
या पेरूवरती सपोज लागवड केल्यानंतर कीड रोग कोणते येतात, त्याचे व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करावे लागते?
याच्यावर कीड रोग मुख्यतः मिलीबग आणि भुरी रोग राहतो. त्याच्यासाठी आपल्याला बाजारात औषधं आहे, भुरीसाठी आपल्याला का स्कोर कवच आहे, त्याच्यानंतर लुना आहे. आणि फळांची सेटिंगसाठी बाजारात हेलेन ॲग्रोचं लॅक्स आहे, तो एक स्प्रे जर घेतला आपण बुरशीनाशकसोबत तर फळाची उत्तम सेटिंग होऊन फळ दर्जे दर्जेदार व क्वालिटीचं बनतं. आणि आता तुम्ही बघू शकता या प्लॉटला आपलं मार्गदर्शन आहे, प्रत्येक पेऱ्यामध्ये याला फुल सेटिंग झालेली आहे. खाली माल द्यायला आलेला आहे, वर सेटिंगही चालू आहे. हे बघा, लिंबाच्या आकाराचे फळं आहे, वर सेटिंग चालू आहे, इथं काही सेट झालेलं आहे, म्हणजे खाली तोडणी आहे. जसं खाली तोडू तसं सारखं याला तैवान पिंक असे म्हणत्या, म्हणजे बारा महिने हा खायला चालतोय.
या पे पेरू पिकाला सर्वसाधारण पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करावे लागते?
आता पाणी व्यवस्थापनचा तुम्ही विषय काढला, पाणी जमिनीच्या पोतनुसार आहे. जाड जमीन असेल तर आठ दिवसातून दोन तास पाणी याला भरपूर होतं ठिबकद्वारे, आणि हलकी जमीन असेल तर दर चार दिवसाला दोन तास पाणी, म्हणजे आठवड्यातून चार तास पाणी, म्हणजे चार चार हलक्या जमिनीत आठ दिवसाला चार तास आणि जाड जमिनीत दोन तास असलं तरी सफिशियंट आहे असं.
डाळिंबाच्या तुलनेत त्याला जास्त पाणी लागतं की इक्वली?
नाही, डा डाळिंबाच्या तुलनेत त्याला पन्नास टक्केच पाणी कमी लागत. डाळिंबाला जसं माल लागेल किंवा फुगल तसं पाणी वाढेल, तसं याला बारा महिने तुम्ही हे जरी शेड्यूल ठेवलं, आठवड्यातून दोन तास जाड जमिनीत आणि मुरमाड जमिनीत आठवड्यातून दोनदा दोन दोन तास, म्हणजे असे दोन हे करायचे.
फुगेल. या ठिकाणी फर्म लावलेला आहे, या फर्मचा फायदा काय होतो?
आता हा फर्म लावायचे फायदे असे का ह्या अवस्थेत फळ असतानंतर का आपण हा फर्म लावतो आणि ही कॅरी बॅग लावतो, तर ही कॅरी बॅग आणि फर्म लावायचा फायदा असा का का जी आपली फळमाशी फळमाशी लागत नाही, आणि कॅरी बॅगचा आणि फर्मचा हा एका पेरूला एक रुपया वीस पैसे खर्च आहे. जेव्हा आपण हा लावू ना त्यानंतर इतर औषधांचा खर्चात बचत होती, आणि ज्या लावला का आपल्याला तोडणी या वस्तू समजा असं फळ वस्तू आपल्याला त्याच्या का बघायचंच नाही, म्हणजे त्याच्यावर कुठल्या थ्रिप्स येणार नाही, भुरी येणार नाही, कुठल्या मिलीबग्स अटॅक करणार नाही,
म्हणजे आपला कीटकनाशकांचा त्या ठिकाणी बु बुरशीनाशकांचा खर्च वाचतो.
खर्च वाचतो आणि साधारण फळाची क्वालिटी चांगली राहते. म्हणजे हा एक्सपोर्टचा माल आहे, याचा भाव आजच्या मितीला चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे, पण आपण धरला किती वीस रुपये किलो, वीस रुपयाने किलो जरी धरला एकरी हजार झाडं बसत्या, म्हणजे आपण म्हणजे बारा महिने चालतं, म्हणजे एकरात शंभर जाळी जरी निघाली तरी आपल्याला म्हणजे महिन्याला चाळीस हजार, म्हणजे वार्षिक चार ते पाच लाख रुपये शेतकऱ्यांना बेनिफिट आहे. त्याच्याशिवाय मध्ये कांद्याचं आंतरपीकसुद्धा निघतं, कांदा निघतो, सोयाबीनचं निघतं, कमी वाढीचे पिकं निघ
म्हणजे पहिले दोन लाव लागवडीनंतर पहिले दोन वर्षापर्यंत आपण कुठल्याही प्रकारचं आंतरपीक घेऊ शकतो, त्याचा पण वेगळा फायदा होतो.
कुठल्याही प्रकारचा आंतरपीक घेऊ शकता, त्याचा वेगळा फायदा. आणि <clears throat> याला कुठलाही बी तारी बांबूंचा खर्च नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याच्याकडे लागवडी वळायला पाहिजे.
सर्वसाधारण याची फळ छाटणी वगैरे काही करावं लागते की डाळिंबासारखी की गरज नाही पडत?
गरज नाही, पण मग आता काही अतिरिक्त फाट्या वाढल्या आहे त्या कट केल्या पाहिजे. म्हणजे बारा महिन्यातून एकदा आपल्याला एक महिनाभर याला छाटणी करून परत व्यवस्थित फाट्या आणि हो हो विश्रांती देता येईल.
म्हणजे तो एक महिन्याचा पिरियड आपल्याला त्याला विश्रांती द्यावी लागते.
त्याच्यानंतर गावठी खतं टाकणे, फास सुपर फॉस्फेट, लिंबोळी पेंट, जेणेकरून मा मालाचा आकार क्वालिटी चांगली राहू शकते.
याच्यासाठी शेणखत, सेंद्रिय खतांकडे जास्त भर देता की रासायनिक?
नाही, सेंद्रिय खतं आहे इकडं. सेंद्रिय खतं नाही ना, मोळीला <coughs> सफेद मोळी चालती आणि सेंद्रियच माल तयार होतो, जेणेकरून बाजारात बिगर केमिकलचे माल तयार जाते, म्हणजे आपल्या आरोग्याला चांगलं राहील.
ज्यांना कोणाला या तैवान पेरूबद्दल अधिकची माहिती हवी असेल किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सर्वसाधारण एका पेरूची साईज आणि वजन, साईज किती होती आणि याचे वजन किती आहे, किती ग्रॅमपर्यंत मिळते आपल्याला?
याचं फळाचा आकार दोनशे ग्रॅमपासून तर हजार ग्रॅमपर्यंत, कमीत कमी कमीत कमी पाचशे ग्रॅम ते हजार ग्रॅम एका झाडावर शंभर शंभर फळं लागलेले हे बघू शकता तुम्ही. ही बारा महिने याची तोडणी चालूच राहते. शेतकऱ्यांना याच या लागवडी वळा, कारण आज पेरूचं खाण्याचं प्रमाण हे बारा महिने आहे, त्याच्यामुळं त्याच्यापासून शरीराला काही कंटेंट्स भेटतात, आरोग्यदायक आहे.
याची बाजारपेठ कुठं उपलब्ध होते आणि आपल्याला आपल्या दृष्टीने विक्री करण्यासाठी कुठं फायदा जास्त होतो?
हे दिल्ली मार्केटला, परत सुरत मार्केट आहे, कलकत्ता मार्केट आहे, परत बनारस, दुस दुसऱ्या राज्यात बाहेरही जातो.
म्हणजे शक्यतो बाहेर पाठवावा लागतो आणि लोकलला.
लोकलला बी आता हे फळ आहे, त्याच्यामुळं शेतकरी <clears throat> ग्राहक कुठे बी, पण जास्त मागणी दिल्ली बाजारपेठला आहे.
धन्यवाद अशी महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल. शेतकरी मित्रांनो, हे तैवान पेरूचे रोपे खरेदी करण्यासाठी राधिका हायटेक नर्सरी खानगाव या ठिकाणी संपर्क करा. उत्कृष्ट आणि दर्जेदार तैवान पेरूचे रोपे खरेदी करा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.